प्रत्येक व्यक्ती ही स्वतःच्या आयुष्याची नायकच असते आणि आपल्यापेक्षा जे चांगले असतात त्यांना ते आपले प्रेरणा बनवत असतात. निरोप हा नेहमीच कठीण असतो, मग तो कोणाचाही असो किंवा कुठल्याही गोष्टीचा असो. आनंदाने निरोप देणे जरा अवघड असतं. कुठेतरी मनात दुःख हे असतंच. काही नाती ही आपल्यासाठी मुळात बनलेलीच नसतात. आपण उगाचच त्यांना आपलं बनवण्यासाठी हट्ट करत असतो. खरं तर ते नातं आपलं नसतं आणि ती व्यक्तीही आपली नसते. स्वतःच स्वतःवरती प्रेम करणं हे स्वाभाविक आहे, पण ते प्रेम अहंकारी मात्र नसावं. नाहीतर आपणच आपल्या विश्वात एकटे पडतो आणि मग एकांत हा सुद्धा एकटेपणा वाटतो. बदल हा सहज होत नाही. बदल करण्यासाठी अगोदर जुन्या गोष्टी बाजूला सारून नवीन गोष्टींचा स्वीकार करून पुढे चालावे लागते. पण जुन्या गोष्टी बाजूला करणे वाटते तितके सोपे नसते. शांत राहणं चांगलं असतं, पण असं शांत राहणं काहीच कामाचं नसतं जिथे तुमचं अस्तित्वच संपून जाईल. पैशाचा माज हा फक्त माणसापुढे चालतो, पण आपल्या कर्मापुढे तर भले भलेही भीक मागतात. खवळलेला समुद्र शांत होण्यासाठी जसा काही वेळ द्यावा लागतो, त्याचप्रमाणे मनाचेही असतं. मन शांत करण्यासाठीही थोडासा वेळ द्यावा लागतो, तेव्हाच आयुष्याचे गणित चांगले जुळून येते. तुम्ही जसे आहात तसेच सगळ्यांशी वागा. उगाचच कोणासाठीही चांगलं किंवा वाईट होऊ नका. कारण तुम्ही बदललेलं लोकांना बघायला आवडेल, पण तुम्ही बदललेलं तुमच्या स्वतःच्या मनाला मात्र कधीच पटत नाही. आणि म्हणूनच जर तुमचं मनच आनंदी नसेल तर अर्थातच तुम्हीही आनंदी राहू शकत नाही. म्हणूनच जसे आहात तसेच राहा, तरच आनंदी राहाल. आपलं वय झालंय हे जोपर्यंत आपलं मन मानत नाही तोपर्यंत नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आपण तरुणच असतो. एकंदरीत काय तर मन तरुण असेल तर आपलं तारुण्य हे अबाधित राहते. मनावरचं ओझं जर कमी करायचं असेल तर आपल्या मनाचं पहिल्यांदा ऐकावं, कारण आपलं मन आपल्याला कधीही चुकीचा सल्ला देत नाही. ते कायमच आपल्या भल्याचाच सल्ला आपल्याला देतं. आपले हृदय हे ट्रॅफिक सिग्नलवरील लाईटसारखे असते. ते आपल्याला रस्ता दाखवते, इशाराही करते, पण पुढे होणारा अपघात मात्र दाखवू शकत नाही. आयुष्यात कधीतरी एकांतात घडून गेलेले तेच आनंदाचे क्षण पुन्हा जगण्याची इच्छा होते, पण ते शक्य होईलच असे नाही. म्हणून आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करावा. कोणी जर आवर्जून तुमची वाट पाहत असेल तर खरंच तुम्ही नशीबवान आहात. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला जाणून बुजून टाळत असाल किंवा वाट पाहायला लावत असाल तर तुमच्या इतका कमनशिबी कोणीच नसेल.
कानावर आलेली प्रत्येक गोष्ट ही सत्य कधीच नसते आणि डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टीही काही वेळा खऱ्या नसतात. अशा वेळेस मनात संभ्रम हा होतोच, तेव्हा शांत डोक्याने विचार करूनच निर्णय घेणे फायद्याचे ठरते.